नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज अभियान अंतर्गत समाधान शिबिराचे यशस्वी आयोजन. जिल्हाधिकारी कार्यालय पालघर आणि तहसीलदार डहाणू यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत समाधान शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक 28/5/2025 रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा घोलवड येथे घेण्यात आले. या अभियान अंतर्गत जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, रेशन कार्ड, नावनोंदणी कमी करणे, संजय गांधी निराधार योजना, लक्ष्मी मुक्ती योजना, सलोखा योजना, आधार कार्ड, ॲग्रिस्टेक आणि इतर महसूल विभागाशी संबंधित कामासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी डहाणू विशाल खत्री, तहसीलदार सुनील कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. तसेच घोलवड ग्रामपंचायत ग्रामसेवक पंकज संखे, सरपंच रविभाऊ भुजड, उपसरपंच कुणाल शहा यांच्या विशेष सहकार्य लाभलं. असेच नागरिकांना विविध प्रकारचे दाखले सुलभ मिळण्यासाठी महसूल विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या सर्व उपक्रमाचे सर्व स्तरावर कौतुक करण्यात येत आहे आणि भरभरून नागरिकांनी याचा लाभ घेतला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला लाईक करा.